जम्मू काश्मीरमध्ये मोठा दहशतवादी हल्ला, नाव विचारून झाडल्या गोळ्या, सत्तावीस जणांच्या मृत्यूची भीती. जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा एकदा टार्गेट किलिंगची घटना घडली आहे. पहलगाममध्ये आज बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पोलिसांच्या गणवेशात आलेल्या दोन ते तीन दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. या घटनेत सत्तावीस पर्यटकांचा मृत्यूची भीती व्यक्त करण्यात येत आहे. विशेष म्हणजे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर त्यांचे नाव आणि धर्म विचारून गोळ्या झाडल्या. दहशतवादी संघटना टी आर एफने या भ्याड हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. या घटनेनंतर भारतीय लष्करासह केंद्र सरकार ॲक्शन मोडमध्ये आली आहे. लष्कराने परिसराला वेढा घातला असून दहशतवाद्यांची शोधमोहीम सुरू आहे. तसेच हल्ल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तात्काळ श्रीनगरला रवाना झाले. तत्पूर्वी त्यांनी आय बी आणि रॉ प्रमुखांची बैठक घेऊन योग्य त्या सूचना दिल्या. या हल्ल्याबाबत पंतप्रधान मोदींनी देखील गृहमंत्री अमित शहा यांच्याशी फोनवर चर्चा केली असून कठोर कारवाईचे निर्देश दिले आहे. हिंदू टार्गेट किलिंग मीडिया रिपोर्टनुसार या हल्ल्याबाबत प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की दोन ते तीन दहशतवादी पोलिसांच्या गणवेशात आले होते. त्यांनी आधी पर्यटकांना त्यांचे नाव आणि धर्म विचारला. त्यानंतर ठरवून हिंदू धर्मीय पर्यटकांवर गोळीबार सुरू केला. सुरुवातीला या घटनेत दोन पर्यटकांचा मृत्यू आणि अनेक जण जखमी झाल्याचे सांगण्यात आले होते. पण आता हा आकडा सत्तावीस पर्यंत वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. या हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला आणि दोषींना सोडणार नसल्याचा इशाराही दिला. मोदींसोबतच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, गृहमंत्री अमित शहा आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यासह अनेक सत्ताधारी आणि विरोधी नेत्यांनी आपापल्या प्रतिक्रिया दिल्या आणि दुःख व्यक्त केले. अशा कठीण काळात सर्व देश एकजूट असल्याचेही विरोधकांनी दाखवून दिले. पर्यटकांसाठी हेल्पलाईन क्रमांक जारी. दहशतवादी हल्ल्यानंतर पर्यटकांच्या मदतीसाठी आणि माहितीसाठी अनंतनागमध्ये एक आपत्कालीन मदत कक्ष स्थापन करण्यात आले आहे. पोलिसांशी संपर्क साधण्यासाठी पंच्याण्णव शहाण्णव सत्याहत्तर शहात्तर एकोणसत्तर झिरो एक त्र्याण्णव बावीस पंचवीस सत्याऐंशी झिरो हेल्पलाईन क्रमांक जारी करण्यात आला आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.